Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या 6 मार्चच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळणार आहे की ज्यावेळेस आता इकडे या काव्याला आणि नंदिनीला देवघरामध्ये दिवा लावण्यासाठी मालिनीने बोलावून घेतलेलं असतं, तिथे आता सर्वजण आलेले असतात. तेव्हा आता वसू बोलते की आता काव्या ह्या घरची मोठी सून आहे, त्यामुळे ह्या घरातील दिवा लावण्याचा जो काही मान आहे तो काव्याला पहिला दिला जाईल. असं जेव्हा वसूही बोलत असते तेव्हा मात्र काव्याही भडकते. काव्या बोलते की नाही, मी नाही लावणार दिवा. आता सर्वजण काव्याकडे बघतात. त्यानंतर आता नंदिनी बोलते की मी लावते दिवा. आता पुन्हा या सर्वजण नंदिनीकडे बघत राहतात. नंदिनी आपल्या डोळ्यातलं पाणी पुसते आणि गणपतीची मूर्ती जी समोर असते तिथे आता दिवा लावण्यासाठी ही नंदिनी गेलेली असते आणि नंदिनी आता तिथे जाऊन तो दिवा पण लावते. दिवा लावल्यानंतर नंदिनी आता हात जोडून गणपतीचे दर्शनसुद्धा घेते आणि सर्वजण या नंदिनीकडे बघत राहतात. पार्थ तर नंदिनीकडेच बघत राहतो, जीवा पण नंदिनीकडे बघत राहतो. त्यानंतर आता सर्वजण पुन्हा हात जोडून दर्शन घेत असतात. इकडे पार्थने पण डोळे झाकलेले असतात. आता काव्यासुद्धा आपले हात जोडते आणि या गणपती बाप्पाचे दर्शन घेते. जीवासुद्धा या काव्याकडे बघतो. त्यानंतर आता इकडे ही जी काही आपली नंदिनी असते ती या गणपतीला बोलते की देवा, नेमकं तुझ्या मनामध्ये काय होतं आणि काय होऊन बसलं हे? आता तू जर हे सर्व घडवलं आहे ना, मग तूच काहीतरी मार्ग दाखव देवा. त्यानंतर काव्य ही बोलते की गणपती बाप्पा, मला तुझा हा घेतलेला निर्णय अजिबात मान्य नाही आहे. तू माझ्यावर एक प्रकारचा अन्याय केलेला आहेस. आता मला फक्त ह्या सर्वांमधून बाहेर कसं पडायचं याचं बळ दे मला देवा, असं पण ही आपली काव्य ह्या गणपती बाप्पाकडे प्रार्थना करत असते. दुसरीकडे आता रम्या जी असते, रम्या बोलते की तुम्ही दोघी जर काय मागता गणपती बाप्पाला हे मला सर्व माहीत आहे. बघ नंदिनी, मी तुला इथे जास्त काळ टिकून देणार नाही, असं पण इकडे ही रम्या आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर इकडे मालिनी ते आता दिवा लावल्यानंतर काव्याला आणि या आपल्या नंदिनीला घरातील मोठ्यांच्या पाया पडण्यासाठी सांगतात. नंतर आता इकडे जी काही आपली मालिनीताई असते ती ह्या पार्थला इकडे या काव्याजवळ येऊन उभी राहण्यासाठी सांगते. तर आता पार्थ ह्या नंदिनीकडेच बघत राहतो. तेवढ्यामध्ये आता विक्रमदादा बोलतात की अरे, आता काव्या ह्या घरची मोठी सून आहे, त्यामुळे आता वसूच्या पायांचं तुम्ही दोघे दर्शन घ्या, ती ह्या घरची मोठी आहे, असं पण जेव्हा हे विक्रमदादा हे आपल्या पार्थ आणि काव्याला बोलतात, परंतु काव्या काही दर्शन घ्यायला तयार नसते. ती देवासमोरच हात जोडून तशीच उभी असते आणि पार्थ या काव्याकडेच बघत राहतो. नंदिनीसुद्धा या आपल्या बहिणीकडे बघत राहते. त्यानंतर मालिनीताई आता ह्या आपल्या काव्याजवळ जातात आणि काव्याला या वसुताईंचं दर्शन घेण्यासाठी सांगतात. तर काव्या आता वसुताईंसमोर जाऊन उभी राहते आणि दोघे आता ह्या वसू आत्याचं खाली वाकून दर्शन घेणार, परंतु काव्या काही खाली वाकायला तयार नसते. त्यानंतर आता काव्या ही सर्वांना स्पष्टपणे सांगते की मला हे काहीही मान्य नाही आहे, त्यामुळे प्लीज मला तुम्ही आशीर्वाद घ्यायला सांगू नका, असं पण इकडे काव्या ही सर्वांसमोर सांगत असते. तेव्हा सर्वांना खूप मोठा धक्का बसतो.
मला ह्या घरातील काही मान्य नाही आहे, हे लग्न मान्य नाही, ह्या घरातील माणसंसुद्धा मला मान्य नाही असं पण इकडे काव्या स्पष्टपणे सर्वांना आपला निर्णय सांगते. तेव्हा सर्वजण काव्याकडे बघतात. रम्या तर खूप खुश होते, मधुरलासुद्धा खूप आनंद होतो. त्यानंतर आता इकडे जी काही आपली नंदिनी असते ती काव्याला बोलते की अगं काव्या, आपले पाया पडणे हे संस्कार आहेत, तू सर्वांचे आशीर्वाद घे असं नंदिनी जेव्हा काव्याला बोलते तर काव्या बोलते की मला अजिबात समजून सांगायची गरज नाही आहे. त्यानंतर आता इकडे विक्रमदादा जे असतात ते आपल्या ह्या नंदिनीला बोलतात की तुम्ही आशीर्वाद घ्या आत्याचे. तर इकडे जीवा लगेच आपल्या नंदिनीकडे बघत राहतो. त्यानंतर आता इकडे काव्या ही जीवाकडे बघते. त्यानंतर आता इकडे मंजू लगेच बोलते की बहिणीला मस्त लेक्चर दिलं, स्वतः कुठे पाया पडायला तयार आहे. त्यावर आता नंदिनी बोलते की पाया तर पडणारच आहे, परंतु पाया हे जोडीनं पडावं लागतं असं पण नंदिनी आता जीवाकडे बघत बोलते. तर सर्वजण आता या जीवाकडे बघतात. आता हे आपली जी काही मालिनीताई असते ती जीवाला बोलते की जीवा जा तू नंदिनी बरोबर आणि नंदिनी व तू घरातील सर्वांचे दर्शन घ्या असं पण इकडे मालिनीताई आपल्या जीवाला सांगतात. तर आता पार्थ हा साईडला उभा असतो, तर जीवा आता काव्यासमोरच येऊन उभा राहतो. काव्या ह्या जीवाकडे बघते. पार्थ आणि नंदिनी सुद्धा हळूहळू एकमेकांकडे बघत राहतात आणि काव्या तर आता जीवाकडे बघत रडतच राहते, कारण काव्याला जीवाकडे बघून खूप वाईट वाटत असतं. तिचं का जीवावर खूप जीवापाड प्रेम असतं आणि आज चक्क काय होऊन बसलं असं या काव्याच्या मनाला वाटत असतं. त्यानंतर आता इकडे नंदिनीसुद्धा हळूच्या जीवाकडे बघते आणि मंदिरामध्ये जेव्हा गुरुजी काय बोलले होते हे सर्व क्षण आता या नंदिनीला आठवतात आणि नंदिनी व जीवा दोघे एकमेकांकडे बघत आता ह्या वसू आत्याच्या पायांचे दर्शन घेतात. तर काव्या आता आपल्या ह्या जीवाकडेच बघत राहते. तर वसू आत्या खूपच खुश होते. त्यानंतर इकडे आता ही आपली नंदिनी आणि जीवा मालिनीताई आणि विक्रमदादा यांचे सुद्धा पायांचे आशीर्वाद घेतात. त्यानंतर इकडे वसू आत्या पुन्हा या आपल्या मंजूच्या आणि या भाऊंच्या पाया पडण्यासाठी या आपल्या नंदिनीला सांगतात. दोघेही तिथे सुद्धा जाऊन दर्शन घेतात. त्यानंतर इकडे आता वसू आत्या बोलते की चला आता तर सर्वांचं दर्शन झालं आहे, एक काम करा, जीवा व नंदिनी तुम्ही दोघे इथे उभं राहा आणि आता काव्य आणि पार्थ जे काही आहे ते घरातील मोठे आहे, त्यामुळे नंदिनी तू या काव्याच्या पाया पड असं पण इकडे ही वसू आत्या जेव्हा बोलते तेव्हा सर्वजण एकमेकांकडे बघतात. तर नंदिनी आता ही पार्थकडे बघते आणि जीवा जो असतो तो काव्याकडे बघतो. तर आता नंदिनीच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात, कारण इकडे घरामध्ये नंदिनी मोठी असते आणि इकडे आता देशमुखांच्या घरामध्ये ती 2 नंबरची सून झालेली असते. तेवढ्यामध्ये आता ही नंदिनी आणि जो काही आपला जीवा असतो त्यांना ह्या आपल्या काव्याच्या पाया पडण्यासाठी ही वसुआत्या सांगत असते. त्यानंतर आता इकडे वसुआत्या बोलते की अरे पार्थ, तू त्यांना दोघांनाही भरभरून आशीर्वाद दे, शेवटी आपली रीत आहे ही एक. आता इकडे जो काही आपला जीवा आणि नंदिनी असतात ती ह्या पार्थच्या जेव्हा पाया पडतात तेव्हा पार्थ त्या दोघांनाही आशीर्वाद देतो. तर काव्या हे सर्व काही बघत असते.
पार्थच्या मनाला सुद्धा खूप वाईट वाटत असतं, परंतु काय करणार पार्थ. पार्थ आता ह्या दोघांना आशीर्वाद देतो. काव्याला सुद्धा खूप वाईट वाटत असतं. वसुआत्या खूप खुश होते. इकडे रम्यासुद्धा खूप खुश होते. विक्रमदादा सुद्धा बघत असतात, मालिनीताई सुद्धा बघत असतात. त्यानंतर आता इकडे नंदिनीला या काव्याच्या पाया पडण्यासाठी ही वसुआत्या सांगते, कारण ती नाही पडली मोठ्यांच्या पाया, परंतु आता काव्या ह्या घरची मोठी सून आहे, त्यामुळे नंदिनी तुला तिच्या पाया पडावं लागेल असे पण इकडे वसुआत्या ह्या नंदिनीला सांगते. त्यानंतर आता सर्वजण आपापल्या रूममध्ये निघून जातात. इकडे नंदिनीसुद्धा पुन्हा ह्या गणपतीच्या मूर्तीसमोर येते आणि गणपतीच्या मूर्तीचा हात जोडून दर्शन घेते. नंदिनी खूप रडत असते. नंदिनी ही गणपती बाप्पासमोर प्रार्थना करते की देवा, मला ह्या घरामध्ये राहण्यासाठी बळ दे. दुसरीकडे आता विक्रम दादा घरात असतात. विक्रम दादाला सर्व काही सत्य आठवत असतं. आपल्या मुलांची लग्न कशा प्रकारे झाली, त्यानंतर पार्थने आशीर्वाद कसा दिला, हे सर्व आता ह्या आपल्या विक्रम दादांना आठवत असतं. ते एकटेच रूममध्ये बसलेले असतात. तेवढ्यामध्ये मालिनीताई त्यांच्यासाठी दूध घेऊन येते आणि विक्रम दादाजवळ बसते आणि बोलते की एवढं दूध पिऊन घ्या, मला माहीत आहे की तुम्हाला खूप टेन्शन आलेलं आहे, ॲसिडिटी होईल, त्यामुळे आता एवढं दूध घ्या असं मालिनीताई आता विक्रमदादांना बोलतात. त्यानंतर आता विक्रमदादा बोलतात की सर्व आता सीमाच ओलांडले आहे, माझं तर डोकं अगदी बंद झालंय असं पण विक्रमदादा आता या आपल्या मालिनीताईला बोलतात. मालिनीताई जवळ बसलेली असते. त्यानंतर मालिनीताई आता विक्रमदादांना बोलतात की तिथे तर वेगळंच घडलं, परंतु इथे सुद्धा खूप वेगळं घडतं, याचा मला खूप त्रास होतो, मुलांना खूप त्रास होऊ राहिला आहे, ह्या गोष्टींचा विचारसुद्धा करवत नाही असं होऊन बसलं आहे असं पण इकडे ही मालिनीताई आपल्या विक्रमदादांना सांगत असते. खूप विचित्र आहे हो हे, ज्या मुलाशी लग्न होणार होतं त्याच्या सख्या भावाशी त्या मुलीचं जर लग्न होत असेल तर काय विचित्र प्रकार आहे हे, असं पण इकडे मालिनीताई विक्रमदादांना सांगते. हे सर्व सहन करणं खूप अशक्य आहे, त्यामुळे मला तर असं वाटतं की पोरं अगदी मुळापासून खचून गेली आहेत, काय करणार आहे आपण तरी शेवटी त्यांना. अगं तुला माहीत आहे का मालिनी, जेव्हा मी रूममध्ये गेलो होतो तेव्हा दोघे भाऊ एकमेकांशी खूप काही तावातावाने भांडत होते, पार्थ आणि जीवा. तर आता मालिनी बोलते की अहो कधी आत्तापर्यंत दोघे एकमेकांशी भांडले नाही. तर मालिनी लगेच बोलते की भांडायचीच वेळ आली आहे तर काय करतील. इथून पुढे पार्थच्या बरोबर 24 तास काव्य असणार आहे, त्यामुळे आता वाईट तर वाटणारच ना. ज्यावेळेस मागाशी दोघे जण एकमेकांशी बोलत होते ना, त्यावेळेस मी सर्व त्या दोघांमधील बोलणं ऐकलं. ते दोघे असे बोलत होते ते ह्या लग्नामध्ये अजिबात खुश नाही आहेत असं पण विक्रमदादा या मालिनीताईंना सांगतात. त्यानंतर आता मालिनीताई बोलतात की आपल्याला सुद्धा आनंद नाही ह्या गोष्टीमध्ये, जे झालंय तर ते होऊनच गेलेलं आहे. त्यानंतर आता विक्रमदादा बोलतात की खूप विचित्र विचित्र विचार माझ्या डोक्यामध्ये येतात. तर मालिनीताई बोलतात की कसले विचार येतात. दुसरीकडे आता शारदा ही आपल्या नंदिनीला कॉल करते आणि नंदिनीला विचारते की तुम्हाला कुणी काही बोललं नाही ना. तर इकडे नंदिनीला सर्व काही घरामध्ये घडलेला प्रकार आठवत असतो. आपण सर्वांच्या कशा पायांचे दर्शन घेतले, सर्वांच्या पाया पडायला आपल्याला सासूबाईंनी लावलं होतं, हे सर्व आता या नंदिनीला आठवत असतं. शारदा ही नंदिनीशी फोनवर बोलत असते. त्यानंतर काव्याचे सुद्धा पाया पडण्यासाठी आम्हाला दोघांना लावलं हे सुद्धा या आपल्या नंदिनीला आठवतं आणि नंदिनी आपल्या आईला बोलते की नाही गं आई. त्यानंतर इकडे आता ही शारदा असते ती बोलते की काव्या कुठे आहे? मी काव्याला फोन केला होता परंतु तिने कट करून टाकला. मला एक म्हणायचं, अगं काव्या बरी आहे ना? असं पण शारदा जेव्हा या आपल्या नंदिनीला विचारते तर नंदिनी बोलते की आई अगं सर्व काही व्यवस्थित आहे. आणि इकडे ही नंदिनी आहे ती आपल्या मनाशी बोलते की मी जर आईला काही सांगायला गेले तर आईला खूप टेन्शन येईल, त्यामुळे नको आईला काही सांगायला, असं पण ही नंदिनी आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता उद्याच्या भागामध्ये इकडे ही नंदिनी अशी समजूतदार जी असते त्यामुळे आता रम्या आणि ही जी काही वसू आत्या असते ह्या बोलतात की नंदिनी समजदार आहे त्यामुळे आपण नंदिनीला काहीच नाही म्हणायचं, फक्त काव्याची कानभरणी करायची, असं पण ही रम्या आणि वसू एकमेकींशी बोलत असतात. त्यांना आता ही मंजूसुद्धा साथ देत असते. पुढे असं बघायला मिळतं की आता विक्रमदादा जे असतात ते आपल्या मालिनीताईला सांगतात की आपल्या मुलांना जर ह्या लग्नातून त्रास होत असेल तर आपण त्यांना ह्या लग्नातून मुक्त करू, असं पण विक्रमदादा मालिनीताईला सांगतात आणि मालिनीताईला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही जी काय आपली काव्या असते ती रूममध्ये झोपलेली असते आणि इकडे आता काव्या जेव्हा रूममध्ये झोपते तेव्हा जीवाला या आपल्या काव्याची खूप आठवण येते आणि दुसरीकडे आता नंदिनी जेव्हा रूममध्ये झोपते तेव्हा मात्र पार्थला सुद्धा या नंदिनीची खूप आठवण येते. तर मित्रांनो, नेमकं आता घडणार काय हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi serial ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.